मित्रांनो, घुसलो एका जंगलात. एक धबधबा किंवा ओढा हुडकायला सापडतोय का बघूया. आलोय पन्नास टक्के जंगल चालून, थोडं फिरवून तुम्हाला दाखवतो. पायवाट आहे, हे पायवाटीनं निघालोय. चुकतोय बरोबर आहे, चुकतोय बरोबर आहे. तर बघूया आपल्याला सापडते का वाट. हुडकायचं तर चालू आहे. पावसाळा नुकताच झालाय, जंगलातल्या वाटा बुजून जातात. अनेक वाटा असतात, इकडनं एक रस्ता आहे, इकडनं एक रस्ता आहे. प्रचलित वाट लोकल लोकांना विचारलं की ते सांगतात. पायवाट आहे, पायवाट आहे, पायवाट आहे. पण पायवाट आपल्याला बघत जावं लागतं. आमच्या उजव्या हाताला पाणी आहे आणि त्या पाण्याला उजव्या हाताला ठेवूनच आम्ही निघालोय की जेणेकरून परतीचा प्रवास आपला व्यवस्थित व्हायला पाहिजे. पहिल्यांदाच घुसलोय जंगलात, बघूया काय काय होतंय. वाट झाली बंद पावसामुळं, मागं पुढं मागं पुढं करावं लागतंय. तर देखते हैं, यहाँ एक धबधबा है, ढूंढ रहे हैं, अगर मिला तो ठीक. रस्ते बंद झालेत आणि आता आपल्याला इथं वरती जरा उंच चढून रस्ता पहिला बघावा लागेल, त्याशिवाय सापडणार नाही. आमचे दोस्त जरा उंच चढून बघूया रस्ता, पर्याय नाही. आता आपण आलोय जंगलात. जायचं आहे त्या झऱ्यापाशी आणि आम्ही वाट चुकून आलोय वर. तर आता आम्हाला खाली जाणारी वाट हुडकावी लागेल. आम्ही खूप वर आहोत आणि त्या पाण्याच्या वाटेनं मागं जंगलात जायचं आहे. सो जर जंगलात चुकलो तर नेहमी आधी पहिला उंचावर जावा आणि रस्ता बघा. तर आता परत जातोय आणि पाण्याच्या बाजूनं खाली उतरायचा प्रयत्न करतो. मित्रांनो, वरनं आढावा घेतलाय आणि पाणी त्या बाजूला आहे आणि आम्ही खूप वर आलोय आणि आता पाण्याकडेला जावं लागेल. परत या जंगलातनं जायचं आहे पाण्याकडेला. तर पाणी सापडतंय का बघूया. जोडीदार आमचे आले, परत पाऊल वाटेला लागलोय आणि आता जायचं आहे पाण्याच्या वाटेला. इथून पाणी जवळ दिसतंय, तर पाण्यापाशी पोचता येते का बघूया आणि मग पाण्याच्या वाटेनं जाऊ.
उंचावरनं बघण्याचा हा फायदा आहे. आता आम्हाला हे हे बघा, हा धबधबा ओढा सापडला आहे. ही पाण्याची वाट आहे आणि ह्या वाटेनं आता आम्ही जाणार आहे. पहिला आता खाली उतरता येते का बघावं लागेल. उंचावरनं बघितल्यानंतर तीनच मिनिटात रस्ता सापडला आहे, एक खडी उतरण, आणि आम्ही आलोय आता ह्याच्यापाशी, पाण्याच्या झऱ्या झऱ्यापाशी. आणि yes, we got it. ए ये रे दाद्या, सापडलंय.
पाय घसरते.
अरे काठी दिले की हातात, लाव की मग.
काठी आहे की काठी?
आणि हा नजारा दादा, सगळं जंगल, जबरदस्त जंगल आहे. आणि हा आता पाण्यानं धबधबा हुडकायचा आहे.